वारणा न्यूज मराठी त्यास विश्वासार्ह बातमीचा अतिग्रे येथे जिल्हा परिषद शाळेमध्ये आयबेन स्टॉक पॉझिट्रॉन इलेक्ट्रिक वर्क या कंपनीचा सत्कार व स्वागत समारंभ कार्यक्रम संपन्न अतिग्रे तालुका हातकलंगले येथील जिल्हा परिषद विद्या मंदिर अतिग्रे या शाळेमध्ये इयत्ता पहिली ते सातवी पर्यंत शिक्षण घेतले जाते त्या शाळेमध्ये तारदाळ येथे असणाऱ्या स्टॉक पॉझिट्रॉन इलेक्ट्रिक वर्क या या कंपनीने जिल्हा परिषद शाळेमध्ये कंपनी मार्फत करून या शाळेसाठी दोन वर्गाला आतून व बाहेरून रंगरंगोटी बोलक्या भिंती तसेच लोखंडी गेट पाच खोल्यांचा वरांडा भिंतीची रंगरंगोटी व बोलक्या भिंती आणि पाच लोखंडी तिजोरी इत्यादी सुविधा देण्यात आल्या खास करून या उपक्रमास कंपनीचे जनरल मॅनेजर माननीय किशोर निकम साहेब असिस्टंट जनरल मॅनेजर माननीय महादेव गायकवाड साहेब आय टी मॅनेजर माननीय विशाल मुगडे साहेब यांच्या पुढाकाराने व सहकार्याने तसेच अतिग्रे गावातील याच जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षण घेतलेले माजी विद्यार्थी व सध्या या कंपनीमध्ये ऑपरेटरचे काम करणारे अमित भंडारे अक्षय गुरव शुभम गुरव यांचे सहकार्य लाभले तसेच या शाळेमध्ये सध्या कार्यरत असणाऱ्या का, सौ वंदना पाटील मॅडम व त्यांचे पती केंद्रप्रमुख पाटील सर यांचे सहकार्य लाभले या कार्यक्रमाच्या सत्कार समारंभावेळी प्रथमता सर्व पाहुण्यांचे शालेय विद्यार्थ्यांनी वाजत गाजत स्वागत केले व स्वागत श्री कोठावळे सर यांनी केले या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौपरीत मॅडम यांनी केले सर्व आलेल्या पाहुण्यांचे सत्कार पुष्पगुच्छ देऊन मुख्याध्यापक व सर्व शिक्षक यांनी केले यावेळी आलेल्या मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली व असेच या शाळेसाठी आमच्या कंपनी मार्फत इथून पुढे मदत करण्यात येईल असे सांगण्यात आले यावेळी या, या कार्यक्रमास उपस्थित लोकनियुक्त सरपंच माननीय श्री सुशांत वड्ड उपसरपंच श्री भगवान पाटील सदस्य बाबासो पाटील राजेंद्र कांबळे नितीन पाटील अनिरुद्ध कांबळे सदस्या अक्काताई शिंदे कलावती गुरव छाया पाटील दीपाली पाटील कल्पना पाटील वर्षा बिडकर ग्रामविकास अधिकारी श्री बाबासाहेब कापसे पोलीस पाटील सौ रुपाली पाटील रुकडी केंद्रप्रमुख श्री शशिकांत पाटील सर शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्षा सौ वैशाली पाटील उपाध्यक्ष सौ प्रांजल सूर्यंशी व सर्व सदस्य या शाळेसाठी रंगरंगोटी करणारे पेंटर महेश कांबळे पत्रकार भरत शिंदे शाळेचे मुख्याध्यापक श्री राजकुमार भोसले शिक्षक राजाराम कोठावळे तुकाराम माने अमोल गायकवाड वंदना पाटील रोहिणी बडे सरिता रानगे पूनम परीट व सर्व विद्यार्थी व नागरिक उपस्थित होते शेवटी आभार श्री भोसले सर यांनी मांडले Never miss an update.